मित्रांनो आणि मैत्रिणींनो, DMITVमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत 15 जुलै 2025च्या अशा ताज्या घडामोडींविषयी, ज्या फक्त तुमच्या जनरल नॉलेजसाठीच महत्त्वाच्या नाहीत, तर तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी गेम चेंजर ठरू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे, ज्या कदाचित तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाहीत. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की चालू घडामोडी कंटाळवाण्या वाटू शकतात, पण आजचा आपला व्हिडिओ वेगळा असणार आहे. आपण फक्त बातम्या वाचणार नाही, तर प्रत्येक घटनेमागचं सखोल विश्लेषण करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला विषय पूर्णपणे समजेल आणि लक्षात ठेवायला सोपं जाईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यात मी काही खास ट्रिक्स आणि टिप्स देणार आहे, ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये इतरांपेक्षा पुढे राहायला मदत करतील. त्यामुळे एकही सेकंद मिस करू नका. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून DMITVला सबस्क्राईब केलं नसेल, तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकने आम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. तुमचा सपोर्टच आमची ताकद आहे. चला तर मग, कसला उशीर, आजच्या आपल्या धड्याला सुरुवात करूया. तयार आहात ना आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी? 1. वस्तू आणि सेवा कर GST प्रणालीतील बदलांवर चर्चा, सद्यस्थिती आणि राजकीय महत्त्व. भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अलीकडेच वस्तू आणि सेवा कर GST प्रणालीमध्ये बदल घडवून आणण्यासाठी सर्व संबंधित पक्षांशी चर्चा सुरू केली आहे. या चर्चेमागे 12% GST slab काढून टाकण्यासारख्या काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर लोकांचे एकमत घडवून आणण्याचा उद्देश आहे. या चर्चेत केवळ केंद्रीय मंत्रालयच नव्हे, तर विविध राज्य सरकारेही सक्रियपणे सहभागी होत आहेत. हे पाऊल कर रचनेत सुधारणा करणे किती गुंतागुंतीचे आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे, हे स्पष्टपणे दर्शवते. सध्या भारताची GST प्रणाली विविध कर स्लॅब्स 5%, 12%, 18% आणि 28% मध्ये विभागलेली आहे. यातील 12% स्लॅबबाबत अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. काही अर्थतज्ज्ञांचे मत आहे की 12% स्लॅब रद्द करून त्याऐवजी 5% किंवा 18% स्लॅबमध्ये संबंधित वस्तूंना समाविष्ट केल्यास कर प्रणाली अधिक सुलभ होईल. यामुळे कर संकलन प्रक्रिया अधिक कार्यक्षम बनेल आणि व्यवसायांसाठी अनुपालन करणे सोपे होईल. GST प्रणालीतील कोणताही बदल हा केवळ आर्थिक नव्हे, तर राजकीयदृष्ट्याही अत्यंत महत्त्वाचा असतो. याचे मुख्य कारण म्हणजे GSTचा थेट परिणाम देशातील प्रत्येक नागरिक आणि व्यवसायावर होतो. राज्यांची भूमिका. GST परिषदेत राज्यांचा सहभाग महत्त्वाचा असतो. कोणत्याही मोठ्या बदलासाठी राज्यांची संमती आवश्यक असते. प्रत्येक राज्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार GST दरांवर त्यांचे वेगवेगळे मत असू शकते. यामुळे एकमत घडवून आणणे हे गृहमंत्री शहा यांच्यासाठी एक मोठे आव्हान आहे. मतदारांवर परिणाम. कर दरांमधील बदल थेट महागाईवर परिणाम करू शकतात. विशिष्ट वस्तूंवरील कर वाढल्यास सामान्य ग्राहकांवर त्याचा आर्थिक बोजा पडू शकतो, ज्यामुळे सरकारला टीकेचा सामना करावा लागू शकतो. याउलट कर कमी केल्यास वस्तू स्वस्त होऊन ग्राहकांना फायदा होऊ शकतो. उद्योग आणि व्यवसायांवर परिणाम. उद्योगांना GST दरांमधील बदलांशी जुळवून घेण्यासाठी वेळ लागतो. बदलांमुळे काही उद्योगांना फायदा होऊ शकतो, तर काहींना तोटा. यामुळे उद्योगांकडूनही तीव्र प्रतिक्रिया उमटू शकतात.
राजकीय पक्षांमध्ये समन्वय. जीएसटी हा एक व्यापक विषय असल्याने सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यात समन्वय साधणे आवश्यक आहे. विशेषतः पुढील निवडणुका लक्षात घेता कोणताही मोठा बदल करण्यापूर्वी राजकीय एकमत असणे महत्त्वाचे आहे. या सर्व कारणांमुळे गृहमंत्री अमित शहा यांनी सुरू केलेली ही चर्चा एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. जीएसटी प्रणालीला अधिक प्रभावी आणि जनहितकारक बनवण्यासाठी हे विचारमंथन आवश्यक आहे. मात्र यात अनेक राजकीय अडथळे पार करावे लागणार आहेत. 2. भारतीय आरोग्य मंत्रालयाची पौष्टिक स्नॅक्स मोहीम. भारतीय आरोग्य मंत्रालयाने पौष्टिक स्नॅक्स नावाने एक महत्त्वपूर्ण मोहीम सुरू केली आहे, ज्याचा मुख्य उद्देश लोकांना त्यांच्या दैनंदिन आहारात समाविष्ट असलेल्या लोकप्रिय स्नॅक्समधील साखर, तेल आणि ट्रान्सफॅट्सच्या प्रमाणाबद्दल जागरूक करणे हा आहे. या मोहिमेमागे एक महत्त्वाचे कारण आहे, वाईट आहारामुळे वाढणारे जीवनशैलीचे आजार, लाईफस्टाईल डिझिजेस कमी करणे. मोहिमेचे उद्दिष्ट आणि गरज. आजकालच्या धावपळीच्या जीवनात अनेक लोक झटपट आणि सोप्या स्नॅक्सवर अवलंबून असतात. चिप्स, बिस्किटे, समोसे, वडे आणि इतर तळलेले पदार्थ हे भारतीय घरांमध्ये सर्रास वापरले जातात. मात्र यापैकी अनेक स्नॅक्समध्ये साखरेचे, तेलाचे आणि विशेषतः ट्रान्सफॅट्सचे प्रमाण जास्त असते. ट्रान्सफॅट्स हे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक मानले जातात, कारण ते हृदयविकार, हार्ट डिझिजेस, मधुमेह, डायबिटीस आणि लठ्ठपणा, ओबेसिटी यांसारख्या अनेक जीवनशैलीच्या आजारांना आमंत्रण देतात. भारतीय आरोग्य मंत्रालयाला हे लक्षात आले आहे की केवळ उपचारांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी लोकांना आरोग्यदायी आहाराबद्दल शिक्षित करणे हे अधिक महत्त्वाचे आहे. जेव्हा लोकांना त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयींचे दुष्परिणाम कळतात, तेव्हा ते अधिक जागरूक होऊन चांगले पर्याय निवडतात. ही मोहीम लोकांना त्यांच्या आवडीच्या स्नॅक्समध्ये काय आहे हे समजून घेण्यास मदत करेल, जेणेकरून ते माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकतील. मोहिमेचा दृष्टिकोन. या मोहिमेत केवळ सूचना देणे किंवा निर्बंध लादणे अपेक्षित नाही, तर शिक्षण आणि जागरूकता निर्माण करणे हे मुख्य ध्येय आहे. यासाठी विविध माध्यमांचा वापर केला जाऊ शकतो, जसे की सार्वजनिक जाहिराती, दूरदर्शन, रेडिओ, वर्तमानपत्रे आणि सोशल मीडियाद्वारे स्नॅक्समधील हानिकारक घटकांबद्दल माहिती देणे. लेबलिंगवर भर. अन्न उत्पादनांवर पौष्टिक माहिती, न्यूट्रिशनल इन्फॉर्मेशन स्पष्टपणे लिहिण्यास उद्योगांना प्रोत्साहन देणे, जेणेकरून ग्राहक खरेदी करताना माहिती तपासू शकतील. जागरूकता कार्यक्रम. शाळा, महाविद्यालये आणि समुदाय केंद्रांमध्ये कार्यशाळा आणि चर्चासत्रे आयोजित करणे. आरोग्य तज्ज्ञांचा सहभाग. आहार तज्ज्ञ आणि डॉक्टरांच्या मदतीने लोकांना आरोग्यदायी पर्यायांबद्दल मार्गदर्शन करणे. संभाव्य परिणाम. या मोहिमेमुळे दीर्घकाळात खालील सकारात्मक परिणाम अपेक्षित आहेत. लोक अधिक माहितीपूर्ण निर्णय घेतील. स्नॅक्स निवडताना पौष्टिक मूल्यांचा विचार करतील. जीवनशैलीच्या आजारांचे प्रमाण कमी होईल. चांगल्या आहारामुळे मधुमेह, हृदयविकार आणि लठ्ठपणाचे रुग्ण कमी होतील. अन्न उद्योगावर परिणाम. ग्राहकांची मागणी बदलल्यास अन्न उत्पादक आरोग्यदायी स्नॅक्स तयार करण्यास प्रवृत्त होतील. राष्ट्रीय आरोग्य सुधारणा.
एकंदरच देशातील नागरिकांचे आरोग्य सुधारेल. थोडक्यात, भारतीय आरोग्य मंत्रालयाची ही मोहीम केवळ आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करणारी नाही, तर ती एक दूरदृष्टीची योजना आहे, जी लोकांना त्यांच्या आहाराबद्दल अधिक जबाबदार बनवून निरोगी भारताच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकत आहे. 3. जागतिक आरोग्य संघटनेने WHO आर्बोव्हायरल आजारांवर उपचार मार्गदर्शक तत्त्वे जारी केली. जागतिक आरोग्य संघटनेने WHO आर्बोव्हायरल आजारांवर, उदा. डेंग्यू, चिकनगुनिया, झिका आणि पिवळा ताप उपचार कसे करावे याबद्दल तपशीलवार नियमांचा पहिला संच जारी केला आहे. मुख्य मुद्दे आणि त्यांचे स्पष्टीकरण. आर्बोव्हायरल आजार, आर्बोव्हायरल डिझीजेस. या आजारांचे नाव आर्थ्रोपॉड बॉर्न व्हायरसेसवरून आले आहे. याचा अर्थ असे विषाणू जे कीटकांद्वारे, मुख्यतः डासांद्वारे मानवांमध्ये पसरतात. यामध्ये डेंग्यू, चिकनगुनिया, झिका आणि पिवळा ताप, येलो फीवर यांसारख्या आजारांचा समावेश होतो. हे सर्व उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये सामान्यपणे आढळतात आणि जागतिक आरोग्यासाठी एक मोठे आव्हान आहेत. WHOने जारी केलेले पहिले तपशीलवार नियम, First detailed set of guidelines. याचा अर्थ असा की यापूर्वी आर्बोव्हायरल आजारांवर उपचारांसाठी WHOकडून इतके सर्वसमावेशक आणि तपशीलवार मार्गदर्शक तत्त्वे उपलब्ध नव्हती. हे नियम डॉक्टर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी एक प्रमाणित कार्यप्रणाली, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर प्रदान करतात, ज्यामुळे उपचारांमध्ये एकसमानता येऊ शकेल. मार्गदर्शक तत्वांचे उद्दिष्ट, ऑब्जेक्टिव्स ऑफ the guidelines. उपचार समान करणे, स्टँडर्डाइज ट्रीटमेंट. सध्या या आजारांवर उपचार पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या क्लिनिकमध्ये भिन्न असू शकतात. या मार्गदर्शक तत्वांमुळे जगभरातील क्लिनिकमध्ये उपचारांची गुणवत्ता आणि पद्धत एकसमान होईल. रुग्णांचे परिणाम वाढवणे, इम्प्रूव्ह पेशंट आउटकम्स. योग्य आणि प्रमाणित उपचारांमुळे रुग्णांना लवकर बरे होण्यास मदत होईल, गुंतागुंत कमी होईल आणि मृत्यूचे प्रमाणही घटू शकते. साथीच्या रोगांसाठी तयारी, प्रिपेअर फॉर आउटब्रेक्स. डासांमुळे पसरणाऱ्या विषाणूंचे उच्च प्रमाण असलेल्या भागांमध्ये, एंडेमिक एरियाज, या आजारांची साथ, एपिडेमिक येण्याची शक्यता जास्त असते. ही मार्गदर्शक तत्त्वे आरोग्य अधिकाऱ्यांना अशा साथीच्या परिस्थितीसाठी अधिक चांगल्या प्रकारे तयार राहण्यास मदत करतील, ज्यात जलद निदान, उपचार आणि नियंत्रणाचे उपाय समाविष्ट असतील. या बातमीचे महत्त्व. जागतिक आरोग्यासाठी महत्त्वाचे पाऊल. आर्बोव्हायरल आजार हे जगभरातील लाखो लोकांना प्रभावित करतात आणि आरोग्याच्या पायाभूत सुविधांवर मोठा ताण निर्माण करतात. WHOची ही मार्गदर्शक तत्त्वे या जागतिक आव्हानाला तोंड देण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. उपचारांमध्ये सुधारणा. या मार्गदर्शक तत्वांमुळे डॉक्टर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना या आजारांवर अधिक प्रभावीपणे उपचार करण्यास मदत होईल, ज्यामुळे रुग्णांना फायदा होईल. सार्वजनिक आरोग्य प्रणाली मजबूत करणे. ही मार्गदर्शक तत्त्वे आरोग्य प्रणालींना भविष्यातील साथीच्या रोगांसाठी अधिक सक्षम बनवतील, ज्यामुळे सार्वजनिक आरोग्याचे संरक्षण होईल. संशोधनाला प्रोत्साहन. या मार्गदर्शक तत्वांच्या आधारे पुढील संशोधनासाठी आणि नवीन उपचार पद्धती विकसित करण्यासाठी एक मजबूत पाया मिळेल. थोडक्यात, WHOने आर्बोव्हायरल आजारांवर उपचारांसाठी जारी केलेले हे पहिले तपशीलवार नियम जागतिक स्तरावर आरोग्यसेवा सुधारण्यासाठी, उपचारांमध्ये एक समानता आणण्यासाठी आणि भविष्यातील साथीच्या रोगांसाठी तयार राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. 4. सिक्कीमचे याक्तेन समुदाय भारतातील पहिले डिजिटल भटकंती गाव. सिक्कीममधील पाक्योंग जिल्ह्यातील याक्तेन समुदाय हे भारतातील पहिले डिजिटल भटकंती गाव, डिजिटल नोमॅडिक विलेज बनले आहे. या प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट हिमालयाला दूरस्थपणे काम करणाऱ्या लोकांसाठी डिजिटल नोमॅड्स एक दीर्घकालीन ठिकाण बनवणे आहे. या प्रकल्पाचे महत्त्व आणि उद्दिष्टे. डिजिटल भटक्यांसाठी स्वर्ग. आजकाल अनेक लोक कुठूनही काम करू शकतात, त्यांना डिजिटल भटके म्हणतात. याक्तेनसारखी ठिकाणे त्यांना शांत, सुंदर आणि काम करण्यासाठी योग्य वातावरण देतात. इथे ते राहून काम करू शकतात आणि स्थानिक संस्कृतीचा अनुभव घेऊ शकतात. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना. या प्रकल्पामुळे स्थानिक गेस्ट हाऊस ऑपरेटरना मोठा फायदा होईल. डिजिटल भटके दीर्घकाळ राहतील, ज्यामुळे त्यांना नियमित उत्पन्न मिळेल. याशिवाय खाणे, प्रवास आणि इतर स्थानिक सेवांसाठीही खर्च करतील, ज्यामुळे गावातील इतर व्यवसायांनाही फायदा होईल. पर्यटनाचा नवा आयाम. पारंपरिक पर्यटनासोबतच हा प्रकल्प वर्केकेशन, वर्क अधिक वेकेशन किंवा रिमोट वर्क पर्यटनाला प्रोत्साहन देईल. यामुळे केवळ सुट्ट्या घालवण्यासाठीच नाही, तर काम करतानाही या भागाची निवड केली जाईल. जागतिक स्तरावरील आकर्षण. संपूर्ण भारत आणि जगभरातील डिजिटल व्यावसायिकांना सिक्कीमच्या या सुंदर ठिकाणी आकर्षित करणे हे या प्रकल्पाचे ध्येय आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरही सिक्कीमला एक महत्त्वाचे ठिकाण म्हणून ओळख मिळेल. पायाभूत सुविधांचा विकास. अशा प्रकल्पांमुळे गावांमध्ये चांगल्या इंटरनेट सुविधा, राहण्याची सोय आणि इतर आवश्यक पायाभूत सुविधांचा विकास होतो, ज्यामुळे स्थानिक लोकांचे जीवनमानही सुधारते. थोडक्यात, याक्तेन हा प्रकल्प सिक्कीमसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे, जे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देण्यासोबतच डिजिटल भटक्यांसाठी एक नवीन आणि आकर्षक पर्याय उपलब्ध करून देईल. 5. 2025च्या राष्ट्रीय कामगिरी सर्वेक्षणात हिमाचल प्रदेशची मोठी शैक्षणिक झेप. 2025च्या राष्ट्रीय कामगिरी सर्वेक्षणाच्या नॅशनल अचिव्हमेंट सर्वे नास निकालांमध्ये भारताच्या शालेय शिक्षण व्यवस्थेतील एक महत्त्वाचा आणि अनपेक्षित बदल समोर आला आहे. या सर्वेक्षणानुसार हिमाचल प्रदेशने 2021 मधील 21व्या स्थानावरून थेट पहिल्या 5 राज्यांमध्ये स्थान पटकावले आहे. ही एक खूप मोठी झेप आहे, कारण राज्याने तब्बल 16 स्थानांची प्रगती केली आहे. याचबरोबर पंजाब आणि केरळ ही राज्ये आजही अव्वल स्थानावर कायम आहेत, हे देखील या सर्वेक्षणातून दिसून येते. या राज्यांनी त्यांच्या शिक्षण पद्धतीत सातत्यपूर्ण गुणवत्ता राखली आहे. हिमाचल प्रदेशने घेतलेली ही मोठी झेप अनेक कारणांमुळे लक्षवेधी ठरली आहे. सार्वजनिक शाळा व्यवस्थेतील सुधारणा. ही प्रगती दर्शवते की हिमाचल प्रदेश सरकारने त्यांच्या सार्वजनिक शिक्षण प्रणालीमध्ये लक्षणीय सुधारणा केल्या आहेत. यात शिक्षकांची गुणवत्ता, अभ्यासक्रम, पायाभूत सुविधा आणि विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या पद्धती यावर विशेष लक्ष केंद्रित केले गेले असावे. धोरणात्मक अंमलबजावणीचे यश. राज्याच्या शिक्षण धोरणांची प्रभावी अंमलबजावणी झाली असावी, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा झाली आहे. इतर राज्यांसाठी प्रेरणा.
हिमाचल प्रदेशचे हे यश इतर राज्यांसाठी एक आदर्श आणि प्रेरणा म्हणून काम करू शकते, विशेषतः ज्या राज्यांना त्यांच्या शैक्षणिक स्तरावर सुधारणा करण्याची गरज आहे. शिक्षण क्षेत्रातील गुंतवणूक. राज्याने शिक्षण क्षेत्रात योग्य गुंतवणूक केली असावी, ज्यामुळे सकारात्मक परिणाम दिसून आले आहेत. थोडक्यात, 2025च्या राष्ट्रीय कामगिरी सर्वेक्षणाचे हे निकाल दर्शवतात की भारताच्या शिक्षण क्षेत्रात महत्त्वाचे बदल घडत आहेत. पंजाब आणि केरळसारखी राज्ये त्यांची गुणवत्ता टिकवून आहेत, तर हिमाचल प्रदेशसारखी राज्ये वेगाने प्रगती करत शिक्षण सुधारणांमध्ये अग्रेसर होत आहेत. हिमाचल प्रदेशची ही 16 स्थानांची झेप हे त्या राज्याच्या सार्वजनिक शाळा व्यवस्थेसाठी एक मैलाचा दगड, माइलस्टोन आहे आणि हे त्यांच्या शिक्षण क्षेत्रातील अथक प्रयत्नांचे यश आहे. 6. भारताचा हवामान डेरिव्हेटिव्ज बाजार, एक महत्त्वपूर्ण पाऊल. भारताने राष्ट्रीय कमोडिटी अँड डेरिव्हेटिव्ज एक्सचेंज NCDEX आणि भारतीय हवामान विभाग IMD यांच्या संयुक्त विद्यमाने पहिले हवामान डेरिव्हेटिव्ज बाजार सुरू केले आहे. हवामान संबंधित जोखमींचे व्यवस्थापन करण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे आणि अभिनव पाऊल आहे. हवामान डेरिव्हेटिव्ज म्हणजे काय? हवामान डेरिव्हेटिव्ज ही एक प्रकारची आर्थिक साधने आहेत, जी विशिष्ट हवामान घटनांशी, जसे की पाऊस, तापमान, आर्द्रता जोडलेली असतात. यामध्ये जर ठरलेल्या हवामान पॅरामीटर्समध्ये बदल झाले तर संबंधित पक्षांना पूर्वनिर्धारित रक्कम मिळते किंवा द्यावी लागते. उद्दिष्ट आणि फायदे. या नवीन बाजाराचे मुख्य उद्दिष्ट खालीलप्रमाणे आहे. शेतकऱ्यांचे संरक्षण. हवामानातील बदलांमुळे, विशेषतः अनियमित पावसामुळे भारतीय शेतीत मोठे नुकसान होते. हवामान डेरिव्हेटिव्हजमुळे शेतकरी अतिवृष्टी, दुष्काळ किंवा इतर हवामान संबंधित आपत्त्यांपासून होणारे आर्थिक नुकसान कमी करू शकतात. व्यवसायांना लाभ. कृषी आधारित व्यवसाय, ऊर्जा कंपन्या आणि विमा कंपन्यांसारख्या हवामानावर अवलंबून असलेल्या उद्योगांनाही यामुळे फायदा होईल. ते हवामानातील चढ उतारांमुळे होणारे नुकसान कमी करण्यासाठी या साधनांचा वापर करू शकतात. बँकांना मदत. बँका आणि वित्तीय संस्था हवामान डेरिव्हेटिव्हचा वापर करून हवामान संबंधित कर्जांची जोखीम कमी करू शकतात, ज्यामुळे कृषी क्षेत्रात कर्ज देण्यास प्रोत्साहन मिळेल. लवचिकता आणि तयारी. हा बाजार लोकांना हवामानातील बदलांशी जुळवून घेण्यासाठी अधिक लवचिक बनवेल आणि त्यांना भविष्यातील हवामान संबंधित धोक्यांसाठी अधिक चांगल्या प्रकारे तयारी करण्यास मदत करेल. गुंतवणुकीला प्रोत्साहन. हवामानाला संवेदनशील असलेल्या उद्योगांमध्ये गुंतवणूक वाढण्यास यामुळे प्रोत्साहन मिळेल, कारण आता गुंतवणुकीतील हवामान संबंधित जोखीम कमी करणे शक्य होईल. थोडक्यात, हा उपक्रम भारतीय अर्थव्यवस्था आणि विशेषतः कृषी क्षेत्राला हवामानातील अनिश्चिततेपासून सुरक्षित ठेवण्यासाठी एक मजबूत आर्थिक आधार प्रदान करेल. NCDEX आणि IMD यांचे हे सहकार्य देशाच्या हवामान जोखीम व्यवस्थापनाच्या धोरणात एक मैलाचा दगड ठरेल. 7. पश्चिम घाटात ड्रॅगनफ्लायची नवीन प्रजाती, लायरिओथेमिस अब्राहमी. 19 नोव्हेंबर 2024 रोजी द हिंदू वृत्तपत्रात प्रकाशित झालेल्या बातमीनुसार, Travancore Nature History Society, Travancore Nature History Society TNHS आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पश्चिम घाटात ड्रॅगनफ्लायची एक नवीन प्रजाती शोधली आहे.
या नवीन प्रजातीला लायरिओथेमिस अब्राहामी, लिएरिओथेमिस अब्राहामी असे नाव देण्यात आले आहे. 1. नवीन प्रजातीचा शोध. शास्त्रज्ञांनी, विशेषतः त्रावणकोर नेचर हिस्ट्री सोसायटीच्या संशोधकांनी पश्चिम घाटात ड्रॅगनफ्लायची एक नवीन प्रजाती शोधली आहे. यापूर्वी ही प्रजाती लायरिओथेमिस फ्लावा, लिॲरिओथेमिस फ्लावा या नावाने ओळखली जात होती. याचे कारण असे की दोन्ही प्रजातींमध्ये खूप साम्य आहे आणि त्यामुळे त्या वेगळ्या आहेत हे ओळखणे कठीण होते. या नवीन संशोधनामुळे हे स्पष्ट झाले की लायरिओथेमिस फ्लावा म्हणून ओळखली जाणारी प्रजाती खरंच दोन वेगवेगळ्या प्रजाती आहेत. त्यापैकी एक लायरिओथेमिस अब्राहामी आहे. 2. नामांकरण, नेमिंग. नवीन प्रजातीला लायरिओथेमिस अब्राहामी असे नाव देण्यात आले आहे. हे नाव कदाचित या शोधात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या कोणा व्यक्तीच्या सन्मानार्थ दिले गेले असावे किंवा ते विशिष्ट गुणधर्मांवर आधारित असू शकते. 3. संशोधनाचे महत्त्व. हा शोध भारतातील वनपरिसंस्थेच्या विविधतेवर प्रकाश टाकतो. यातून असे दिसून येते की भारताच्या नैसर्गिक अधिवासात अजूनही अनेक अज्ञात प्रजाती अस्तित्वात आहेत, ज्यांचा शोध घेणे बाकी आहे. हा शोध हे देखील दर्शवतो की जैवविविधतेवर आणखी किती संशोधन करण्याची गरज आहे. अशा शोधांमुळे नवीन प्रजातींचे संरक्षण आणि त्यांच्या अधिवासाचे जतन करण्यासाठी मदत होते. पश्चिम घाट हा जैवविविधतेचा एक हॉटस्पॉट, बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणून ओळखला जातो आणि अशा प्रकारच्या शोधांमुळे त्याचे महत्त्व आणखी अधोरेखित होते. थोडक्यात, ही बातमी भारतातील जैवविविधतेच्या समृद्धीचे आणि त्यामध्ये अजूनही किती अज्ञात गोष्टी दडलेल्या आहेत याचे एक उत्तम उदाहरण आहे. त्रावणकोर नेचर हिस्ट्री सोसायटीच्या या प्रयत्नांमुळे नैसर्गिक जगाबद्दलचे आपले ज्ञान वाढते आणि भविष्यातील संरक्षणाच्या प्रयत्नांना दिशा मिळते. 8 2030 पर्यंत भारतात 70% राऊंड the clock RTC स्वच्छ वीज उपलब्ध होणार. हे वृत्त भारताच्या ऊर्जा क्षेत्रासाठी एक महत्त्वाकांक्षी आणि सकारात्मक पाऊल दर्शवते. या बातमीचे मुख्य मुद्दे आणि त्यांचे स्पष्टीकरण खालीलप्रमाणे आहेत. 1. लक्ष. 2030 पर्यंत 70% RTC स्वच्छ वीज. RTC round the clock स्वच्छ वीज. याचा अर्थ केवळ दिवसाच नव्हे, तर 24 तास, सातही दिवस, म्हणजे दिवसा आणि रात्री दोन्ही उपलब्ध असलेली स्वच्छ ऊर्जा. सौर ऊर्जा दिवसा उपलब्ध असते, तर पवन ऊर्जा वाऱ्याच्या उपलब्धतेनुसार बदलते. RTC स्वच्छ ऊर्जा प्रणालीमध्ये सौर आणि पवन ऊर्जा तसेच ऊर्जा साठवणुकीच्या बॅटरी स्टोरेज तंत्रज्ञानाचा समावेश असतो, ज्यामुळे ऊर्जा सतत उपलब्ध राहते. 70% लक्ष्य. याचा अर्थ असा की 2030 पर्यंत भारतातील व्यवसाय आणि उद्योगांना लागणाऱ्या एकूण विजेपैकी 70% वीज ही 24 तास स्वच्छ ऊर्जा स्रोतांपासून मिळेल. हे जीवाश्म इंधनावरील कोळसा, तेल, वायू अवलंबित्व कमी करून कार्बन उत्सर्जन घटवण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. 2. आर्थिक फायदा. कमी खर्च. सध्याच्या पद्धतीपेक्षा कमी खर्चिक. या योजनेचा एक महत्त्वाचा दावा हा आहे की RTC स्वच्छ ऊर्जा खरेदी करणे हे सध्याच्या पारंपरिक पद्धतीने, उदाहरण कोळसा आधारित वीज ऊर्जा खरेदी करण्यापेक्षा स्वस्त ठरेल. कसे शक्य आहे? स्वच्छ ऊर्जा तंत्रज्ञानाच्या किमती सातत्याने कमी होत आहेत. उदाहरण सौर पॅनल, बॅटरी.
मोठ्या प्रमाणावर उत्पादन आणि तंत्रज्ञानातील प्रगती यामुळे स्वच्छ ऊर्जा अधिक किफायतशीर बनत आहे. यामुळे दीर्घकाळात कोळशासारख्या इंधनाच्या किमतीतील अस्थिरतेपासून सुटका मिळेल आणि प्रदूषण नियंत्रणासाठी लागणारा खर्चही वाचेल. 3. ट्रान्झिशन झिरोचे विश्लेषण आणि त्याचे फायदे. ट्रान्झिशन झिरो ही हवामान बदलाचा अभ्यास करणारी एक जागतिक ना नफा संस्था आहे. त्यांच्या विश्लेषणाला यामुळे अधिक विश्वासार्हता प्राप्त होते. 52 गिगावॉट RTC स्वच्छ वीज क्षमता. या संस्थेने 52 गिगावॉट GWRTC स्वच्छ ऊर्जा क्षमता वापरल्यास मिळणाऱ्या संभाव्य फायद्यांबद्दल सांगितले आहे. भारताच्या राष्ट्रीय वीज मागणीच्या 5%. 52 गिगावॉट क्षमता ही भारताच्या एकूण राष्ट्रीय वीज मागणीच्या अंदाजे 5% भाग पूर्ण करेल. जरी हे प्रमाण लहान वाटले तरी हे एक महत्त्वाचे पाऊल आहे, विशेषतः व्यवसाय आणि उद्योगांसाठी स्थिर आणि स्वच्छ ऊर्जा पुरवठ्याच्या दिशेने. 9,000 कोटी रुपये 1 अब्ज डॉलर पर्यंत वार्षिक बचत हे सर्वात महत्त्वाचे आर्थिक फायदेपैकी एक आहे. 52 गिगावॉट RTC स्वच्छ ऊर्जा वापरल्याने दरवर्षी भारतीय ग्रीडला इंडियन रुपी 9,000 कोटींपर्यंत बचत होऊ शकते. ही बचत विविध कारणांमुळे होते, जसे की जीवाश्म इंधनाच्या खरेदीवरील खर्च कमी होणे, कोळसा किंवा इतर इंधनाच्या वाहतुकीचा खर्च वाचणे, कोळसा आधारित वीज प्रकल्पांच्या देखभाल दुरुस्तीचा खर्च कमी होणे, प्रदूषण नियंत्रणासाठी लागणारा खर्च वाचणे, कार्बन क्रेडिट्स किंवा संबंधित करांमधून संभाव्य बचत. एकूण सारांश या वृत्तानुसार भारत 2030 पर्यंत व्यवसाय आणि उद्योगांसाठी मोठ्या प्रमाणावर 70% 24 तास स्वच्छ ऊर्जा उपलब्ध करून देण्याचे महत्वाकांक्षी लक्ष्य ठेवत आहे. हे केवळ पर्यावरणासाठीच नव्हे, कार्बन उत्सर्जन कमी करणे, तर आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरेल. कमी खर्च आणि ग्रीडसाठी मोठी बचत. ट्रान्झिशन झिरो सारख्या संस्थांच्या विश्लेषणाने या योजनेची व्यवहार्यता आणि संभाव्य फायदे अधिक स्पष्ट होतात. हे भारताला ऊर्जा स्वातंत्र्याकडे आणि शाश्वत विकासाकडे नेणारे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. यामुळे उद्योगांना स्थिर, परवडणारी आणि स्वच्छ ऊर्जा मिळेल, ज्यामुळे त्यांची स्पर्धात्मकता वाढेल आणि देशाच्या आर्थिक विकासालाही चालना मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 15 जुलै 2025च्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर सखोल चर्चा केली. तुम्हाला या माहितीचा फायदा नक्कीच होईल. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडी घेऊन येऊ. तोपर्यंत अभ्यास करत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.